22 जानेवारीला आम्ही दिवाळी साजरी करतो, फक्त मोदींनी 1000 रुपये द्यावे, प्रकाश आंबेडकरांचा टोला. अयोध्येत श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला होणार आहे. या सोहळ्याच्या दिवशी देशात दिवाळी साजरी करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मोदींच्या या आवाहनावर टीका केली आहे. तसेच 22 जानेवारीला आम्ही दिवाळी साजरी करू, परंतु मोदींनी सर्व गोरगरीब लोकांना 1000 रुपये द्यावेत असा टोला प्रकाश आंबेडकरांनी लगावला आहे. तसेच उद्धव ठाकरेंनी आघाडीच्या जागा वाटपावर जनतेला स्पष्ट सांगावं असं देखील प्रकाश आंबेडकर म्हणालेले आहेत. प्रकाश आंबेडकरांची उलट तपासणी आज पूर्ण झाली, त्यानंतर ते पुण्यात माध्यमांशी बोलत होते. अयोध्येत श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला जाणार का या प्रश्नाला उत्तर देताना आंबेडकर म्हणाले, मला अद्याप निमंत्रण आलेलं नाही. वर्तमानपत्रातून कळालेलं आहे, आमंत्रण पाठवले जाणार आहे, अजून माझ्यापर्यंत आलं नाही. 22 जानेवारीला आम्ही दिवाळी साजरी करू. मोदींनी सर्व गरीब लोकांना 1000 रुपये द्यावे म्हणजे आम्ही दिवाळी साजरी करत येणार. दारिद्र्य रेषेखालील लोकांना 1000 रुपये द्यावे म्हणजे दिवाळी साजरी करू. मोदींनी सर्व गरीब लोकांना 1000 रुपये द्यावेत, आम्हाला दिवाळी साजरा करता येणार आहे. दारिद्र्य रेषेखालील लोकांना 1000 रुपये द्यावे म्हणजे दिवाळी साजरी होईल.
मी वर्तमानपत्रातून वाचतोय की मला निमंत्रण येणार आहे, मी त्याची वाट पाहतोय. एक दुसरं जे आहे ते मोदींनी असं सांगितलंय की त्या दिवशी दिवाळी साजरी करा. मोदींचं टाळ्या वाजवण्याचं, थाल्या वाजवण्याचं सजेशन आपण सगळ्यांनी मान्य केलं, तसं हेही आम्ही असताना मान्य करतोय. फक्त एवढंच, फक्त मोदींना आमची असणारी विनंती आहे की जे दारिद्र्य रेषेखालचे कुटुंब आहेत <clears throat> या दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांना मोदींनी 1-1 हजार रुपये द्यावे, जेणेकरून ते असणारं 22 तारखेला दिवाळी साजरी करू शकतील. हे जे दारिद्र्य रेषेचं जे कुटुंब आहे त्यांनी त्यांच्याच पैशातून दिवाळी साजरी करायचं असं जर सांगण्यात येत असेल आणि त्यांनी जर केली तर त्यांच्या मुलांना ते जे काही गोड खाण्याला देतील महिन्याभरामध्ये 2-3 ठिकाणी सॅक्रिफाईस करावं लागेल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून पंतप्रधानाची इच्छा की 22 तारखेला दिवाळी साजरी झाली पाहिजे, तेव्हा पंतप्रधानाची ही इच्छा पूर्तीसाठी त्यांनी दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांना 1-1 हजार रुपये द्यावं आणि मग ते दिवाळी साजरी करतील अशी परिस्थिती आहे.
12 तारखेला पंतप्रधान मुंबईमध्ये येतात आहे. काय एकंदरीत?
ते चांगली संधी आपल्याला मिळालेली आहे की इंडिया आघाडीतलं युती का होत नाही हा प्रश्न विचारण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे, त्याचा आपण वापर करा अशी माझी विनंती आहे.
सर, बिल्किस बानो प्रकरणात सुप्रीम कोर्टाने थेट सांगितलंय की गुजरात सरकारला कुठल्याही प्रकारची शिक्षा कमी करण्याचा अधिकार नाहीये. ही जी केस सुरू होती ती महाराष्ट्रात सुरू होती, त्यामुळे गुजरात सरकारला मोठा धक्का असं म्हणता येईल.
हा मोठा धक्का आहे आणि त्यांना दोन आठवड्यामध्ये सरेंडर व्हायला सांगितलेलं आहे. मी असं म्हणेन हा कायद्याचा विजय आहे आणि बेकायद्याचा पराजय आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
Bureau report, SBN Marathi, Pune.